नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भगवान शिवांचे अवतार मानले जाणारे भगवान खंडोबा कोण आहेत, तसेच खंडोबा नावाची उत्पत्ती कशी झाली, हिंदू धर्मग्रंथामध्ये भगवान खंडोबाचे मूळ काय आहे, खंडोबाचे प्रतिमा चित्रण, वाहन, तसेच खंडोबाची मंदिरे आणि या मंदिरामध्ये साजरे के केले जाणारे सण उत्सव याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू देवता भगवान शिव हे हिंदू धर्मातील तीन मुख्य देवांपैकी एक मानले जातात. तर इतर दोन आहेत भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू. या तीन देवतांनी पवित्र त्रिमूर्तींची निर्मिती केली. भगवान ब्रह्माला निर्माता मानले जाते, तर भगवान विष्णू हे रक्षणकर्ते आहेत आणि भगवान शिव हे विनाशक आहेत. शिव हे भारतातील सर्वात गुंतागुंतीच्या देवतांपैकी एक मानले जातात आणि त्यांच्यात परस्पर विरोधी गुण आहेत. त्यांना संहारक तसेच पुनर्संचयित करणारा, महान तपस्वी तसेच कामुकतेचे प्रतिनिधित्व करणारा, आत्म्यांचा दयाळू मेंढपाळ आणि क्रोधित सूड घेणारा असेही म्हटले जाते. भगवान शिव असंख्य प्रकटीकरणांसाठी ओळखले जातात. त्यांपैकी एक म्हणजे भगवान खंडोबा. आज आपण या देवतेबद्दल अधिक जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया भगवान खंडोबा कोण आहेत. भगवान खंडोबा हे भगवान शिवाचेच एक रूप मानले जाते. प्रामुख्याने भारतातील दख्खन पठारावर, विशेषतः महाराष्ट्र राज्यात तसेच उत्तर कर्नाटकात त्यांना बहुतेकदा महाराष्ट्र तसेच उत्तर कर्नाटक दोन्ही ठिकाणी सर्वात प्रसिद्ध कुलदैवत म्हणजेच कुटुंबाची देवता मानले जाते. त्यांना विशिष्ट योद्धे, शेतकरी जाती, धनगर समुदाय आणि ब्राह्मण पुरोहित जातींचे आश्रयदाता देवता मानले जातात, ज्यात या भागातील टेकड्या आणि जंगलात राहणारी असंख्य शिकारी संग्राहक जमाती यांचा समावेश आहे. भगवान खंडोबाची पूजा हिंदू तसेच जैन परंपराशी जोडली गेली आहे असे मानले जाते आणि मुस्लिमांसह सर्व समुदायांना जाती आणि धर्म एकत्र आणते. खंडोबा एका लोकदेवतेपासून भगवान कार्तिकेय, स्कंद यांच्या गुणांसह एका जटिल अशा खंडोबाच्या उपासनेचे मुख्य ठिकाण महाराष्ट्रातील जेजुरी आहे. आता आपण जाणून घेऊया खंडोबा नावाची उत्पत्ती कशी झाली. खंडोबा हा शब्द खडग म्हणजे तलवार, असुरांचा वध करण्यासाठी देवतेने चालवलेले शस्त्र आणि बा म्हणजे बाप या शब्दांपासून बनला आहे. संस्कृतमध्ये खंडोबा हा मार्तंड भैरव किंवा सूर्य असल्याचे मानले जाते.
हे सौर देवत्व मार्तंडा आणि शिवाचे अग्निमय भैरव यांचे मिश्रण आहे. मल्हारी किंवा मल्हारी हे नाव मल्ल आणि अरी म्हणजे शत्रू असे विभागले गेले आहे, ज्यायोगे मल्लांचा शत्रू असा अर्थ होतो. खंडोबाला अधूनमधून तेलंगणातील धर्मपुरीचा मुनीश्वर म्हणून ओळखले जाते. इतर काही नावांमध्ये खंडू गावडा, म्हाळसाकांत म्हणजे म्हाळसाचा पती आणि जेजुरीका वाणी यांचा समावेश आहे. आता आपण पाहूया हिंदू धर्मग्रंथातील भगवान खंडोबाचे मूळ काय आहे. मल्हारी महात्म्य या ग्रंथात आणि लोकगीतांमध्येही खंडोबाच्या कथा पाहिल्या जातात, ज्यामध्ये असुर मणिमल्लावरील त्याचा विजय आणि त्याच्या लग्नाबद्दल सांगितले आहे. या दंतकथा संस्कृत ग्रंथातील क्षेत्रकांड या अध्यायातील असल्याचे मानले जाते. ब्रह्मांड पुराण, परंतु पुराणाच्या मानक आवृत्तीत त्याचा समावेश नाही. आता आपण पाहूया खंडोबाचे प्रतिमा चित्रण. साधारणपणे भगवान खंडोबा हे लिंगाच्या रूपात किंवा बैल किंवा घोड्यावर स्वार होऊन योद्धा म्हणून दाखवले जातात. भगवान खंडोबाच्या लोकप्रिय चित्रणांमध्ये म्हाळसा हे भगवान खंडोबाबरोबर त्यांच्या पांढऱ्या घोड्यावर बसलेले दाखवले आहे. त्यांची पत्नी म्हाळसा एका असुराच्या छातीवर भाल्याने वार करते आहे, तर एक कुत्रा त्यांच्या मांडीला चावत आहे आणि घोडा त्याच्या डोक्यावर मारत आहे. दुसरा राक्षस घोड्याचा लगाम धरून भगवान खंडोबावर काठीने हल्ला करत आहे, कारण देव घोड्यावरून खाली उतरत आहे आणि असुरावर हल्ला करण्यासाठी तलवार चालवत आहे. इतर चित्रणांमध्ये खंडोबा घोड्यावर बसलेला दाखवला आहे, ज्यामध्ये राक्षसांची डोकी घोड्याच्या खुराखाली किंवा त्यांचे डोके खंडोबाच्या गुडघ्याखाली चिरडलेले आहेत. विशिष्ट मूर्ती किंवा मूर्तींमध्ये भगवान खंडोबा चार हाताने डमरू, ढोल, त्रिशूल, भंडारपत्र म्हणजे हळदीने भरलेले भांडे धरून तलवार चालवत आहेत असे दाखवले आहे. भगवान खंडोबा हे सामान्यतः मराठा सरदार किंवा मुस्लिम पठाण म्हणून चित्रित केले जातात. बऱ्याचदा देवाला त्याच्या एका किंवा दोन्ही पत्नीसह घोड्यावर बसलेल्या योद्ध्याच्या रूपात किंवा एक किंवा अधिक कुत्र्यांसह पाहिले जाते. आता आपण पाहूया भगवान खंडोबाचे वाहन. घोडा किंवा बैल हे भगवान खंडोबाचे वाहन मानले जाते. कुत्रे त्याच्या भोवती असतात आणि त्यांची पूजा करतात असे मानले जाते. असाही एक समज आहे की बैलाला नंदी मानले जाते आणि तो घोड्याचे रूप धारण करतो.
आता आपण पाहूया भगवान खंडोबांबद्दल मनोरंजक तथ्ये. भगवान खंडोबाला दोन बायका आहेत, ज्या वेगळ्या वेगळ्या समूहा समुदायाच्या आहेत, म्हाळसा आणि बानाई. त्यांची पहिली पत्नी म्हाळसा लिंगायत व्यापारी म्हणजे वाणी समुदायाची आहे आणि त्यांची दुसरी पत्नी बानाई धनगर म्हणजे मेंढपाळ जातीची असल्याचे मानले जाते. म्हाळसांचा खंडोबांसोबत पारंपरिक पद्धतीने विवाह झाला असे म्हटले जाते, तर दुसरीकडे त्याने बानाईशी प्रेमविवाह केला होता. म्हाळसाला एक मत्सर स्त्री म्हणून चित्रित केले आहे, परंतु ते एक उत्तम स्वयंपाकी आहे, तर बानाईला कामोदृढ मानले जाते. त्यांच्या भांडणांवर चर्चा करणारी अनेक लोकगीते तुम्हाला अनेकदा आढळतील. म्हाळसा संस्कृतीचे समर्थन करते असे मानले जाते, तर बानाई निसर्गाचे उदाहरण देते. देवराजा खंडोबा त्यांच्यामध्ये स्वतःला उभे करतो असे म्हटले जाते. आता आपण पाहूया भगवान खंडोबाला समर्पित असणारी मंदिरे. दख्खनमध्ये भगवान खंडोबाची सहाशेहून अधिक मंदिरे आहेत. त्यांची मंदिरे उत्तरेकडील नाशिक महाराष्ट्रापासून दक्षिणेकडील देवांगेरे कर्नाटक तसेच पश्चिमेकडील कोकण महाराष्ट्र ते पूर्वेकडील पश्चिम आंध्र प्रदेशापर्यंत आहेत. भगवान खंडोबाची पूजा करण्यासाठी अकरा मुख्य केंद्रे आहेत, जिथे देवतेला जागृत असे संबोधले जाते. त्यापैकी सहा मंदिरे महाराष्ट्रात आहेत आणि उर्वरित उत्तरेकडील कर्नाटकात आहेत. खंडोबाची मंदिरे किल्ल्यांसारखी दिसतात आणि त्यांच्या राज्याची राजधानी जेजुरी आहे. आता आपण पाहूया जेजुरी महाराष्ट्राचे सुवर्ण मंदिर. हे भगवान खंडोबाचे प्रमुख भक्ती केंद्र आहे. हे महाराष्ट्रातील पुण्यापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे दोन मंदिरे आहेत. पहिले मंदिर एक जुने मंदिर आहे, ज्याला कडेपथर असे म्हणतात. हे मंदिर चढणे आव्हानात्मक आहे. या मंदिराला पोहोचण्यासाठी तुम्हाला सुमारे सातशे पन्नास पायऱ्या चढाव्या लागतात. या पवित्र ठिकाणी तुम्हाला भगवान खंडोबा आणि त्यांची पत्नी देवी म्हाळसा यांचे स्वयंप्रकाशित लिंग दिसेल. दुसरे मंदिर नवीन आणि अधिक प्रसिद्ध गडकोट मंदिर असल्याचे मानले जाते, जे चढणे सोपे आहे. या मंदिराला अंदाजे साडेचारशे पायऱ्या, अठरा कमानी आणि सुमारे साडेतीनशे दीपमाळा म्हणजे दिव्याचे खांब आहेत. पायऱ्या चढायला सुरुवात करताच भाविकांना जेजुरीचा खरा रंग म्हणजे तुम्हाला पिवळ्या रंगाने जगात पिवळ्या रंगाने भरलेल्या जगात पाऊल ठेवल्याचा अनुभव येईल. दोन्ही मंदिरे किल्ल्यासारख्या रचनांनी बांधलेली आहेत, ज्यामुळे त्यांना एक शाही अनुभूती मिळते.
आता आपण पाहूया भगवान खंडोबाला समर्पित सण. एक. सोमवती उत्सव. भंडारा उत्सव म्हणूनही ओळखला जाणारा हा उत्सव स्थानिक देवता खंडोबा यांना समर्पित सोनेरी हळदीची पावडर म्हणजे भंडाऱ्याचा शुभ प्रसंग आहे, जो सामान्यतः अनेक भारतीयांसाठी कुलदैवत आहे. लग्नानंतर नवविवाहित जोडप्याने जेजुरीतील खंडोबा मंदिरात जाऊन त्यांचे आदर व्यक्त करण्याची परंपरा आहे. खंडोबाला प्रजनन क्षमतेचा देव म्हणूनही देखील ओळखले जाते असे भक्तांचे मत आहे. म्हणूनच अनेक जोडपी संततीची इच्छा करण्यासाठी पवित्र स्थळाला भेट देतात. या पवित्र दिवशी मुख्य विधी म्हणजे भंडारा हळद अर्पण करणे. या दिवशी मंदिरात आणि आजूबाजूला मोठ्या प्रमाणात हळद पावडर टाकली जाते. भक्त प्रभावीपणे पिवळ्या रंगाने स्नान करतात. भक्त या दिवशी तपश्चर्या करण्यासाठी देखील ओळखले जातात. दोन. चंपाषष्ठी. हा सहा दिवसांचा उत्सव आहे जो भगवान शिवाच्या पूजेसाठी आहे. भगवान शिवाचे रूप असलेल्या भगवान खंडोबाला प्रार्थना करून या शुभ प्रसंगाचे स्मरण केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या सहाव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये साजरा केला जाणारा हा सर्वात महत्त्वाचा उत्सव मानला जातो. जेजुरी येथील खंडोबा मंदिरात या उत्सवाचे खूप महत्त्व आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.